Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Nilesh bhai, happy birthday to you.
लोकप्रतिनिधींचा वाढदिवस म्हटलं की सर्वत्र अनेक फ्लेक्स बॅनरचे शक्तीप्रदर्शन, जेवणावळी आणि चंगळवादाचे दर्शन सर्वत्र होत असताना इकडे पुण्यातील खडकवासला विधानसभा मतदारसंघात मात्र वेगळेच चित्र पाहायला मिळाले. पतित पावन संघटनेचे खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष निलेश घारे यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांसाठी मोफत रुग्णवाहिकेचे शिवसेना पुणे जिल्हा अध्यक्ष रमेश कोंडे, पतित पावन संघटनेचे महाराष्ट्र प्रांत सरचिटणीस नितीन सोनटक्के यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. निलेश घारे यांच्या माध्यमातून नागरिकांसाठी मोफत उपलब्ध करण्यात आलेली ही दुसरी रुग्णवाहिका आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय दूर होणारच आहे. त्या त्याचबरोबर अशा पद्धतीने वाढदिवस साजरे करण्याचे घारे यांनी एक आदर्श उदाहरण या वाढदिवसाच्या निमित्ताने घालून दिले. चला तर मग निलेश घारे यांच्याबद्दल आणखीन जाणून घेऊ आणि त्यांच्याशी देखील वार्तालाप करू.
तो सर्वांसाठी झटतो, करतो आणि खूप गरिबीतनं आम्ही दिवस काढलेले आहेत. पण सगळ्यांसाठी तो करतो, गरिबांसाठी धावणारा पाळणारा खूप आहे. तो जे करतोय ते सगळं आम्हाला त्याचा आनंद आहे.
जसा तो माझा मोठा भाऊ आहे तसा समाजासाठी सुद्धा तो मोठा भाऊ आहे. तो लोक त्याला रात्रीतून हक्काने फोन करतात, एक वाजू दोन वाजू निलेश असं झाले, तो कधीच तो घाबरत नाही किंवा काही नाही म्हणत नाही आणि घरातली पण त्याला नाही म्हणत नाही. स्वतः उठतो आणि लोकांच्या समाजकार्यासाठी तो जातो. काही असो, एक वाजू दोन वाजू कोणाचा ॲक्सिडेंट हो, कुठं काही हो, ते स्वतः जातो. जे लहानपणापासून त्याला शिक्षणापेक्षा हे समाजकार्याची खूप आवड होती. त्यांनी पहिल्यापासून म्हणजे असं नाही की आम्ही श्रीमंत होतो असं काही नाही, त्यांनी मॅजिक वगैरे चालवली, सगळं सहकार्य करून त्याच्या पायावर तो उभा राहिलेला आहे, स्वबळावर उभा राहिलेला आहे.
जे समाजासाठी अ, ज्यांनी अ, गोरगरिबांसाठी जे काही केले त्यात मला खूप मोठा अभिमान आहे. त्यांनी मध्यरात्री त्यांना जरी कॉल आला ना तरी ते अ, समाजासाठी निघून जातात. पण मी पण त्यांच्या मागं खंबीरपणे अ, उभी राहते. त्यांच्या त्यांच्या डोळ्यामध्ये तेच आहे की समाजाची सेवा करणे आणि मी आत मी पण त्यांच्या पाठीमागे उभे राहीन की त्यांनी समाजाची सेवा करावी.
मी पहिली ॲम्ब्युलन्स जी काढली होती ती शिव शिवजयंतीनिमित्त काढली होती. <clears throat> ती एक पाच वर्ष तिला पूर्ण झालेत आणि मला पाच वर्षामध्ये ॲम्ब्युलन्सची गरज फारशी भासायला लागली इथे की एट ए टाईम दोन दोन तीन तीन वेळा फोन यायला फोन यायला लागले. वारजेमधील असतील किंवा उत्तमनगर खडकवासल्यामध्ये अचानक निम्म्या रात्री पण फोन आले तरी घेऊन <clears throat> उचललेले आहेत. आणि त्याच्यात कधी कधी मला ॲम्ब्युलन्स कमी भासायची, तरी माझं मी ज्या पहिल्या ॲम्ब्युलन्सला जो ड्रायव्हर ठेवला होता त्याने मला वेळोवेळी दुसऱ्या ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून घेत दिलात. पण प्रत्येक वेळेस आपली ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे खिशातील पैसे द्यावं लाग लागायचे. आता त्यासाठी मला दुसरी ॲम्ब्युलन्स घ्यायची इच्छा झाली. मी बड्डेनिमित्त ही दुसरी ॲम्ब्युलन्स घेतली की जेणेकरून प पहिली एक ॲम्ब्युलन्स आणि दुसरी ॲम्ब्युलन्स असेल तर एनी टाईम कधी पण लोकांच्या सेवेसाठी करता येईल. त्यामुळे स्वखर्चाने ही ॲम्ब्युलन्स घेतलेली आहे. एक आठ वर्ष झालं पतित पावन संघटनेचं काम बघतोय. मला संघटनेत काम करत असताना मला या सगळ्या गोष्टीची जाणीव झाली. ह्याच्या अगोदर मला पण तरुणांसारखंच वाटायचं, मी पण भाग्याची भूमिका घ्यायचो. पण जेव्हा मी सात ते आठ वर्ष संघटनेचं काम करायला लागलो, मला पण <clears throat> त्या गोष्टी जाणवू लागल्या. आणि असं यशोराय हॉस्पिटल आणि ते दोन तीन हॉस्पिटल आहेत, असं इमर्जन्सीला माझ्यासमोर एक अटॅक येऊन पडलेला माणूस यशोराय हॉस्पिटलमधला, आणि त्यांना ॲम्ब्युलन्स एक तर अर्धा तास होऊन गेला होता, ॲम्ब्युलन्स पण अवेलेबल होत नव्हती. आणि मी तेव्हा माझ्या गाडीतनं येत होतो आणि मला त्या डॉक्टरांनी हात केला, तेव्हा मी <clears throat> त्या पेशंटला घेतलं आणि सह्याद्री हॉस्पिटलला सोडलं. तेव्हा मला ते जाणवलं आणि मी पहिली ॲम्ब्युलन्स त्याच्यानंतर घेतली.
दरवर्षी वाढदिवस साजरा करत असताना एक सामाजिक उपक्रम घेऊन ते समोर येत असतात. आज त्यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून त्यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातील लोकांसाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आज pune शहराच्याकडे जर पाहिलं तर उपनगरं अतिशय चोकोप आणि जाम झालेली आहेत आणि या सगळ्या व्यवस्थेमुळं वाहतुकीचा जो बोजवारा उडालेला आहे, यामध्ये या ठिकाणी ला राहणाऱ्या लोकांची ॲम्ब्युलन्समुळे जी काही गैरसोय होती, या जर एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा एखाद्याला इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स लागली तर ती त्या रुग्णापर्यंत पोचायला शक्य होत नाही आहे. त्यामुळे या मध्यभागातच आपल्या ठिकाणाला ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाली पाहिजे अशी नागरिकांची मागणी होती. पण आता ती पूर्ण कुणी करायची? सगळे पक्ष आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, परंतु सामाजिक बांधिलकी जपून काम करणारं पतित पावन ही जी संघटना आहे, या संघटनेचा या विभागाचे अध्यक्ष असणारे निलेशजी घारे यांनी ही गरज ओळखून आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर स- चर्चा करून या मतदारसंघातील नागरिकांची ही व्यवस्था लोकांच्या सेवेसाठी आली पाहिजे. वाढदिवसाला वेगवेगळ्या विषयांवर खर्च करण्यापेक्षा एक सामाजिक बांधिलकी जपून आपण एक चांगलं काम करूया असा मनोदय करून प्रत्यक्ष नुसतं बोलून न दाखवता प्रत्यक्षात ॲम्ब्युलन्स त्यांनी आज लोकार्पण केलेली आहे.
अशा पद्धतीने निलेश घारे यांचे सामाजिक कार्य आपल्यासमोर आले आहे. आपल्याला याबाबत काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आमच्या अशाच इतरही महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी खाली लाल रंगात दिसत असलेले सबस्क्राईब बटन दाबून आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.